नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजनवार. लहान अ, मुलांना मोबाईल देणं हे खरोखरच उपायकारक आहे कसं म्हणावं, असा प्रश्न सामान्य लोकांमध्ये पडला आहे. जेणेकरून दवाखान्यामध्ये मी जेव्हा नांदेडला गेलो होतो त्यावेळेस अक्षरशः मुलांना डेंग्यू या आजारामुळे हे सलाईन लावून त्यांच्या हाताला होती आणि एका हातामध्ये मोबाईल घेऊन तो लहान चिमुकला मुलगा हा गेम खेळताना आपल्या मंद धुंद धुंदीमध्ये मनोरंजन करू लागला. खरोखरच गेम खेळते वेळेस त्याची ही धुंद पाहून एक आश्चर्यकारकच वाटलं मला. जेणेकरून जे की त्यांचा आजार हा त्यांना झालेला आहे आणि या आजारामध्ये तो मुलगा मोबाईल काय गेम खेळताना किंवा कार्टून हा गेम खेळताना तो सतत खेळत असेल आणि जेव्हा त्यांच्या आईवडिलांनी तो मोबाईल हिसकला तेव्हा तो लढायला लागला. त्यामुळं मोबाईलला मोबाईल लहान मुलाला देणं हे किती योग्य आहे हे पालकवर्गाने लक्षात घेणे हा सर्वात मोठं बाब आहे. त्यामुळे एकीकडं या मोबाईलचे जे साईड इफेक्ट आहे, दुष्परिणाम जे आहेत ते लक्षात घेणं हे महत्त्वाचं असते आणि त्यानंतर जे या मोबाईलपासून जे फायदे आहेत त्या फायद्याकडं आपण जर आपली बुद्धीचा जो कल, बुद्ध्यांक जर वळवला तर खरोखरच या मोबाईलद्वारे आपलं रक्षण कसं करता येईल याहीकडं विचार करणे हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे खरोखरच जे की हे लहान मुलं गेम खेळणं, कार्टून पाहणे, त्यामध्ये केवळ एक एक घंटा, दोन दोन घंटे हे त्यामध्ये वेळ देत असतात आणि वेळ दिल्यामुळं त्यांच्या चे त्यांच्या डोळ्यावर म्हणा, त्यांच्या बुद्धिमत्तेवर म्हणा आणि त्यांच्या स्वभाव स्वभावामध्येही बदल होताना हे दिसत आहे. त्यामुळं हा बदल आणि जो कालावधी मोबाईल वापरण्याचा यावर जर पालकवर्गाने जर नियंत्रण ठेवल्यास तर खरोखरच मुलामध्ये ज्ञानाचे धडे किंवा अभ्यासिका घेऊन जर पालकवर्गाने त्यांना विचलित जर केलं तर खरोखरच मुलामध्ये एक संचलता आणि बुद्धिमत्तेवर प्रभावही त्या मोबाईलद्वारे घातक पर प्रभाव पडणार नाही. याकडे खरोखरच पालकवर्गाने आपल्या बुद्धीचा विचार करून मुलापासून हा मोबाईल वर्ज्य दुर्लक्ष वर्ज्य करणं हे योग्य राहील. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.